Hello, good morning everybody. तर आज आपलं सेशन नंबर आहे 24. ठीक आहे, सेशन नंबर 24 आहे आपला. याआधी आपले 23 सेशन्स कंप्लीट झालेले आहे. ठीक आहे, बघूया आज आपले कोणते कोणते वर्ड्स आहेत आपल्याकडे. ठीक आहे, चालेल. आपला आजचा पहिला वर्ड आहे मॉर्टल. मॉर्टल म्हणजे काय? Liable to cause death or relating to human beings. ठीक आहे, म्हणजे मराठीत अर्थात लायबल टू कॉज डेथ म्हणजे जे प्राणघातक आहे, ज्याने आपली डेथसुद्धा होऊ शकते, इतका जो काही घातक असं आहे त्याला आपण मॉर्टल असं म्हणतो. ठीक आहे, हा वर्ड ह्युमन बिंग्सशी रिलेटेड आहे. ठीक आहे, मराठीतला अर्थ बघायचा आता मरणशील किंवा प्राणघातक. ठीक आहे, जो आपले प्राणसुद्धा घेऊ शकतो इतका घातक आहे असा प्राणघातक. ठीक आहे, Synonyms बघा डेडली आणि फेटल. ठीक आहे, Antonyms आहेत इमॉर्टल आणि इटर्नल. ठीक आहे, मॉर्टलच्या अपोजिट इमॉर्टल. ठीक आहे, पुढचं आहे ॲलिव्हेट. ॲलिव्हेट म्हणजे काय? ॲलिव्हेट म्हणजे to make pain or difficulty less severe. म्हणजे काय? आपली जी काही पेन आहे, म्हणजे जे काही वेदना आहे किंवा जे काही आपला डिफिकल्टी आहे, जी काही अडचण आहे, तिला कमी करणे, याला म्हणतात ॲलिव्हिएट करणे. ठीक आहे, कमी करणे किंवा हलके करणे. ठीक आहे, Synonyms बघा रिलीव्ह करणे किंवा ईज करणे, इझी करणे. ठीक आहे, Antonyms आहे ॲग्रावेट आणि इंटेन्सिफाय. ठीक आहे, इंटेन्सिफाय करणे म्हणजेच वाढवणे. ठीक आहे, पुढचं आहे बेकानॅलिया. ठीक आहे, बेकनालिया. ठीक आहे, बेकॅनालिया. मिनिंग्स बघा त्याचे काय आहे, wild and drunken, often relating to parties. ठीक आहे, पार्टीमध्ये जो खूप जास्त पिलेला असतो. ठीक आहे, वाईल्ड अँड ड्रंकन म्हणजे खूप जास्त दारू पिलेला असतो, खूप जास्त त्याने ड्रिंक केलेले असते, अशा व्यक्तीला आपण काय म्हणू शकतो? तर मराठीतला शब्द आहे त्यासाठी मद्यप्राशनामुळे बेशिस्त झालेला, म्हणजे चालता येत नाही इतका तो पिलेला आहे. ठीक आहे, Synonyms बघा त्याचे ड्रंकन आणि रिओटस. ठीक आहे, Antonyms आहेत सोबर आणि डिसिप्लिन. ठीक आहे, पुढचं आहे गॅम्बिट. गॅम्बिट म्हणजे काय असतं? A clever action used to gain an advantage. ठीक आहे, म्हणजे जनरली गॅम्बलर हा शब्द जे काही आपण पत्ते खेळतात किंवा जे काही जुगार वगैरे लावला जातो त्याच्याशी रिलेटेड आहे, पण तो या एखाद्या वेळेस फ्रेज म्हणून सुद्धा वापरला जातो की a clever action used to gain an advantage. म्हणजे कुठल्याही बाबतीत जर एखादी खेळामध्ये म्हणा काहीतरी कुठेतरी आपल्याला ॲडव्हान्टेज घेण्यासाठी जी काही ॲक्शन केली जाते, जी काही ट्रिक खेळली जाते, त्याला सुद्धा गॅम्बिट असं म्हणतात. ठीक आहे. मराठीतलं आता बघा, एखादी चाल खेळणे किंवा एखादा डाव टाकणे या हिशोबाने. ठीक आहे. Synonyms बघा, स्ट्रॅटेजी आणि मनेवर. ठीक आहे. Antonyms आहे ब्लंडर करणे, मिस्टेक करणे, ज्याच्यामुळे आपला लॉस होऊ शकतो. पुढचं आहे सबसर्वियंट. सबसर्वियंट म्हणजे काय असतं? Obedient or submissive to others. ठीक आहे. म्हणजेच आपल्या जनरल भाषेमध्ये चाटुकारी म्हणतात त्याला, आणि जर सभ्य भाषेत म्हणायचं गेलं तर सेवक वृत्तीचा. म्हणजे एखादा जर तुमचा बॉस वगैरे असेल तर त्याचे आपण काही जण असतात बघा की जे त्यांच्या बॉसच्या खूपच जास्त पुढे पुढे करतात. ठीक आहे, अशा वृत्तीचा. ठीक आहे. Synonyms बघा, ऑबेडियंट म्हणता येईल त्याला किंवा सबमिसिव्ह म्हणता येईल. ठीक आहे. Antonyms आहेत डॉमिनंट आणि ॲसर्टिव्ह. ठीक आहे. पुढचे आपले OWs बघा. OWsमध्ये आपण बघत होतो की बाबा जे काही घटनाक्रम असते ते जर एका वर्षातून दोनदा आले तर त्याला काय म्हणायचं, 3 वर्षातून एकदा आले तर काय म्हणायचं, हे आपण बघत होतो. ती तर बघूया आज काय आपल्याकडे. नोवेनियल. नोवेनियल म्हणजे काय? Happening once in 9 years. ठीक आहे. एकाच वर्ष म्हणजे 9 वर्षातून एकदाच होणारी घटना, त्याला आपण नोवेनियल असं म्हणू शकतो. ठीक आहे. पुढचं आहे डिसेनियल किंवा डेकेनियल. ठीक आहे. Happening once in 10 years, 10 वर्षातून एकदा होतो म्हणून त्याला डेकेनियल असं म्हणतात. पुढचं आहे गोल्डन जुबली. गोल्डन जुबली म्हणजे काय? 50th anniversary, म्हणजे 50व्या वर्षाचा सुवर्ण महोत्सव असतो त्याला म्हणतात गोल्डन जुबली. ठीक आहे, लक्षात ठेवा, हा विचारला जातो 50th ॲनिव्हर्सरीला काय म्हणतात, हे जनरली विचारलं जातं याच्यामध्ये गोल्डन जुबली असं म्हणतात. ठीक आहे. पुढचं आहे सेनेटिनरी म्हणजे किंवा सेंटेनियल म्हणजेच 100th anniversary. 100th anniversary म्हणजे काय? शताब्दी म्हणजे 100वा वर्धापन दिन असं. पुढचं आहे सेस्क्विसेंटेनियल. ठीक आहे, म्हणजे काय तर 150th anniversary म्हणजे दीड शताब्दी म्हणजे 150वा वर्धापन दिन म्हणजे 150वा वर्धापन दिन, त्याला काय म्हणतात? सेस्क्विसेंटेनियल. ठीक आहे, लक्षात ठेवा, IMP word आहे. चालेल, आपलं सेशन आज इथेच आपण संपूया. ठीक आहे, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत thank you and subscribe and like share. ठीक आहे, thank you very much.